आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज उदगीर महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मोटरसायकल रॅली घेण्यात आली. अवघ्या शॉर्ट नोटीसवर तमाम महाविकास आघाडीच्या माझ्या सहकार्यांनी जो उदंड प्रतिसाद या ठिकाणी दिला, हे पाहता डॉक्टर काळगेंचा विजय हा निश्चित आहे. या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आज उदगीरमध्ये या भव्य दिव्य मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण शहरात असेल तर आपल्या वार्डमध्ये, ग्रामीण भागातील असताल तर आपल्या गावामध्ये बूथनिहाय आपण कामाला लागावं आणि सात तारखेला डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांच्या विजयासाठी सर्वाधिक मतदान करून त्यांना विजयी करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
एक फॅक्टर.